नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगांची भाजी किंवा आमटी आपण नेहमीच बनवतो, पण आज मात्र काहीतरी वेगळं बनवूया, जे आपण स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकतो किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. खूप छान आणि कुरकुरीत बनतं. चला तर मग कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, बारीक मोठ्या अशा 5 ते 6 शेंगा आहेत. वजनी प्रमाणात सांगायचं तर अंदाजे या पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम असतील. तर आता या स्वच्छ धुवून आणि कापून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय शेंगा स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेल्या आहेत. तसेच यावरची थोडीशी निघेल तेवढी साल काढून टाकायची. तर आपल्याला जशा आवडतील तशा बारीक मोठ्या आकारात जशा कापायच्या आहेत त्या कापून घ्यायच्या. आता या शेंगा आपल्याला 1-2 मिनिटासाठी फक्त वाफवून घ्यायच्या आहेत. तर काय करायचं, एका चाळणीमध्ये म्हणजे ज्यामध्ये आपण मोदक वगैरे बनवतो अशा चाळणीमध्ये या शेंगा पसरवून ठेवायच्या. आता इकडे गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाणी थोडं गरम झाले तर ही चाळण आता या भांड्यावरती ठेवून देऊयात. गॅस इथे बारीकच ठेवायचा व यावरती झाकण ठेवून फक्त 2 मिनिटासाठी याला असंच ठेवून देऊयात. तर फक्त 2च मिनिटं ठेवायचे आहेत, पूर्ण शेंगा शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अर्ध्या कच्च्या शेंगा इथे शिजवून घ्यायच्या आहेत. तर 2 मिनिटं झालेली आहेत आणि बघूया शेंगा कशा शिजलेल्या आहेत. तर हे पहा, शेंगा पूर्ण शिजलेल्या नाही आहेत, अर्ध्या अर्ध्या शिजलेल्या आहेत. तर अशा शेंगा इथे शिजवून घ्यायच्या. आता हे आपण खाली उतरून घेऊया. तर इथे एक ताट ठेवलेलं आहे आणि या ताटावरती असं तिरकं ठेवून द्यायचं, म्हणजे काय होईल, शेंगांमधलं पाणी नितळलं जाईल. व आता शेंगा खूप गरम आहेत तर हे थंड होईपर्यंत त्याला असंच ठेवून देऊयात. तर आता हे थंड झालेलं आहे व यामधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. व या शेंगा पहा अगदी परफेक्ट आहेत, म्हणजे हाताने दाबल्या तर त्या फुटत नाहीयेत, अर्ध्या कच्च्या अशाच शिजलेल्या हव्यात. तर आता या शेंगा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे या मोठ्या बाउलमध्ये मी शेंगा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. तर सर्वात आधी घालूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर घालूया अर्धा चमचा जिरेपूड, तसेच अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला. हा मसाला आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, तसेच अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तर हे प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर चवीपुरते मीठ, म्हणजे इथे मी अर्धा चमचाला थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे. तसेच 1 चमचा दही किंवा याऐवजी आपण लिंबाचा रससुद्धा घालू शकतो.
तर आता हाताने किंवा एखाद्या चमच्याने हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे घातलेले सर्व मसाले या शेंगांना अगदी सर्व बाजूनी चांगले लागतील. तर इथे बघू शकता हे सर्व एकत्र अगदी छान मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून देऊया, म्हणजे मसाले या शेंगांमध्ये छान मुरले जातील, म्हणजे शेंगा या मसाल्यांमध्ये छान मॅरिनेट होतील. तर आता 10 मिनिटांनी बघूया. हे पहा, अगदी छान असं हे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, याला आता असंच बाजूला ठेवून देऊया व तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे एक मोठी प्लेट घ्यायची व यामध्ये आता 2 चमचे बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घ्यायचं व त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, तसेच छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच छोटा 1 चमचा लाल तिखट घालायचं, तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व हाताने किंवा एका चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये सुद्धा तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करायचं व हवं असेल तर आपण थोडासा गरम मसाला सुद्धा यामध्ये घालू शकतो. आता काय करायचं, मसाल्यांमध्ये मॅरिनेट केलेल्या या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या व एक रिकामी प्लेट घ्यायची व या शेंगा या पिठामध्ये चांगल्या घोळवून म्हणजे चांगलं याला कोट करायचं. तर बघू शकताय जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं सर्व बाजूनी अगदी या तयार केलेल्या पिठामध्ये चांगल्या घोळवून घ्यायच्या. तर हे पहा, अशा सर्व शेंगा आपल्याला या पिठामध्ये चांगला अशा कोट करून घ्यायच्या. तर बघू शकताय अशा पद्धतीने याला चांगलं सर्व बाजूनी हे पीठ लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने या सर्व शेंगा आपण या पिठामध्ये चांगल्या घोळवून घेऊयात. म्हणजे हे पहा, अशा चांगल्या कोट करून घ्यायच्या, म्हणजे ही पीठ अगदी या शेंगांना सर्व बाजूनी लागलं पाहिजे. आता काय करायचं, गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1 ते 1.5 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. तर फक्त 1 ते 1.5 पळीच घालायचं आहे, कारण आपल्याला इथे हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाही, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं आहे. तर तेल आता गरम झालेलं आहे आणि या ज्या आपण कोट केलेल्या शेंगा आहेत त्या यामध्ये अशा ठेवून द्यायच्या. तर जितक्या या कढईमध्ये बसतील तितक्या आपण शेंगा यामध्ये ठेवू शकतो. तर इथे बघू शकताय जितक्या बसतील तेवढ्या शेंगा आपण यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा व सर्व शेंगा ठेवून झाल्या की त्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा व अगदी मंद आचेवरती हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर शेंगा आपण आधीच अर्धवट शिजवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे यावरती झाकण ठेवून पुन्हा शिजवण्याची गरज नाही. फ्राय करतानाच त्या पूर्ण शिजल्या जातील.
जर यावरती झाकण ठेवलं तर पाहिजे तेवढा कुरकुरीतपणा या शेंगांना येणार नाही. तर आता एका बाजूने शेंगा फ्राय करून झाल्यानंतर त्या अशा परतवून घ्यायच्या. शेंगा फ्राय व्हायला काही वेळ लागत नाही खूप. एक साधारण 2 मिनिटांनंतरच ह्या शेंगा आपण अशा पलटवून घ्यायच्या. तर हे बनवतानाच इतकं छान वाटत आहे, असं वाटत आहे की आपण फिश फ्राय करतोय. तर अगदी खूप छान ही पद्धत आहे आणि तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर काय करायचं, याला सारखं असं पलटवत नाही बसायचं, अधूनमधून मात्र चमच्याने याला थोडंसं परतवायचं. म्हणजे काय होईल, या शेंगा अगदी सर्व बाजूनी फ्राय होतील आणि अगदी छान अशा कुरकुरीत तयार होतील. तर हे पहा, शेंगा फ्राय करून झालेल्या आहेत. खूप वेळ लागत नाही शेंगा फ्राय व्हायला. तर अगदी मस्त झालेले आहेत. कमी वेळात व कमी तेलामध्ये अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता सर्व अशा शेंगा आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता शेंगा फ्राय करून झालेल्या आहेत आणि बघूनच याचा कुरकुरीतपणा तुम्हाला जाणवतच असेल. तर मस्त लागतात, अगदी टेस्टी लागतात. नेहमीच आपण भाजी किंवा आमटी खातोच, तर असं वेगळं काहीतरी एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, मी अगदी जवळून तुम्हाला हे शेंग दाखवत आहे आणि अगदी कुरकुरीतच आहेत आणि खाताना सुद्धा अगदी खूप वेगळी आणि भन्नाट टेस्ट लागते याची आणि लहान मुलांना तर ती खूपच आवडेल. तर तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा. कमी वेळेत, कमी तेलात आणि पौष्टिक अशी ही recipe आहे. तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? जर recipe आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या अशाच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ही recipe घरी करून पहा व मला कमेंट करायला अजिबात विसरू नका.